मिरज सिव्हिल हॉस्पिटल मधील दोषी डॉक्टरांच्या विरोधात चाबूक आंदोलन घेणार पैलवान कुबेर सिंग राजपूत युवा सेना मिरज शहर प्रमुख दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचे मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचाराअभावी निधन झाले असून येथील दोषींची चौकशी करून कडक कर कारवाई करण्यासाठी पैलवान कुबेर सिंग राजपूत युवासेना मिरज शहर प्रमुख यांच्याकडून सिव्हिल हॉस्पिटलचे दिन व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले यावेळी चंद्रकांत मैगुरे शिवसेना मिरज शहर प्रमुख तानाजी सातपुते विधानसभा क्षेत्रप्रमुख आनंद राजपूत मिरज शहर उपप्रमुख बाळासाहेब हातेकर मिरज शहर संघटक मनोज गोसावी तारिक खान कामगार सेना मिरज शहर उपाध्यक्ष सोमनाथ जाधव मनोहर सुर्वे सुशांत आलदार व शिवसैनिक उपस्थित होते आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या डीनच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवाजी तीस तारखेला तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सोमनाथ आमचा एक शिवसैनिकाच्या शिवसैनिकाची विशेष त्या डॉक्टरांच्या हलघरची फलामुळं ते मारलेले आहे आणि या डॉक्टरांनी काय तर त्यांच्यावर समिती समिती ते नेमलेल्या पाच सहा जणांची आणि त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून असं आश्वासन पंत दिलेला आहे आम्ही आश्वासनावर बसणार नाही हा मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे की प्रिया सोमनाथ जाधव यांचं जा डॉक्टरांच्या दो जा हलगर्जीपणामुळे मयत मयच झालेलं आहे एका शिवसैनिकाच्या पत्नीचं इथे निधन झालेलं आहे याला सर्वस्वी जबाबदार येतील मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई होऊन यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा तीनशे दोन प्रमाणे दाखल करण्यात यावा असं आमची मागणी आहे लवकरात लवकर आमच्या शिवसैनिकांना जर न्याय मिळाला नाही तर शिवसेना मेरज शहराच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात चाबकोड आंदोलन आम्ही या डॉक्टरांच्या विरोधात घेतल्याशिवाय आलो